माईक चालू करा. हे कार्यक्रम पोलिसांचा आहे. शिट्ट्या वाजवल्या ना पोलिसांना उचलायला लावेल. काय चाललंय? मुख्यमंत्री इथं आलेत ना? हा काय शिट्ट्या वाजवायचा कार्यक्रम आहे? शिस्त बिस्त काही आहे का नाही?
या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचा या ठिकाणी स्वागतपर सत्कार करतोय. धन्यवाद. यानंतर मंत्री जलसंपदा विभाग व अहिल्यानगरचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा स्वागतपर सत्कार करण्याची विनंती मी माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेब यांना करते.
माईक चालू करा. हे कार्यक्रम पोलिसांचा आहे. शिट्ट्या वाजवल्या ना पोलिसांना उचलायला लावेल. काय चाललंय? मुख्यमंत्री इथं आलेत ना? हा काय शिट्ट्या वाजवायचा कार्यक्रम आहे? शिस्त बिस्त काही आहे का नाही?
धन्यवाद दादा. यापुढे मी विनंती करेन की गृह शहरे राज्यमंत्री माननीय श्री योगेश कदम साहेब यांचा स्वागतपर सत्कार करण्याची विनंती मी अप्पर पोलीस आयुक्त माननीय श्री वसंत परदेशी साहेब यांना करते. धन्यवाद. आणि यानंतर माननीय आमदार विधान परिषद श्री अमित गोरखे साहेब यांचा स्वागतपर सत्कार करण्याची विनंती मी माननीय डीसीपी संदीप डोईफोडे साहेब यांना करेन. आपल्या सर्वच पाहुण्यांसाठी या ठिकाणी टाळ्या झाल्या पाहिजे.